दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण सीवूड धारावी सीवूडची माऊली नवरात्र उत्सव आपण जल्लोषात साजरी करतो. या वर्षी आपण सीवूडची माऊली या आगमन सोहळा भव्य दिव्य आपण केला आणि विभागातल्या नागरिकांनी खूप प्रतिसाद दिला. दरवर्षी विभागातले लोक प्रतिसाद देतात. यावर्षी विभागातल्या लोकांनी खूप दिला. पाऊस पडत होता, पण सर्व महिला वर्ग, पुरुष वर्ग, लहान बाळ सगळे तुम्ही बघू शकता आता पण मागे किती जण आहेत त्या. आणि आगमन सोहळा हा आपण पारंपरिक पद्धतीनेही केला आणि 10 दिवसांमध्ये आपण रोज रासगरबा ठेवणार आहोत व रासगरबामध्ये जो विजेता असेल त्याला आपण LED TV, Android mobile, सोन्याची नथ, पैठण्या वगैरे असे लहान मुलांना गिफ्ट ठेवलेले आहेत आणि लकी ड्रॉ मध्ये आपण स्कूटी देखील ठेवलेली आहे. आणि विभागातल्या सीवूड धारावी मधल्या विभागांना मी आवाहन करतो की या बक्षीस लयलूट करायला या. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होते की नवी मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकावायचा आणि ती इच्छा नेरूळ, नवी मुंबई व वाशी नवी मुंबईमधनं सर्व माझ्यासारखे छोटे मोठे कार्यकर्त्यांनी सगळा ही जिद्द घेतली आहे की जो नवी मुंबई महानगरपालिकेला भगवा फडकवायचा आहे. अनेक नागरिकांना आश्वासन करेल की हे न येणारा गरबा रासदांडिया आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बक्षिसांचा लयलूट करायला या. आपली शिवसेनेची देवी आहे, तुम्ही या, एन्जॉय करा, मस्त मजा करा.
10 दिवसाचे
प्रार्थना हीच आहे की विभागातले सगळे नागरिक आनंदात राहावे व सर्व आम्ही मित्रमंडळी जे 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 विभागातले मित्रमंडळी आहेत ते मला सपोर्ट करत आहे, ते सगळे आनंदित राहावे. एकनाथ शिंदे साहेबांचे कट्टर मावळे आहोत आणि शिंदे साहेबांचा झेंडा फडकेल महानगरपालिकेला.